सभा अजित पवार गटाची आणि लोक म्हणाले शरद पवार शरद पवार, जनभावनेचे उमटले प्रतिबिंब. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. निवडणुकाच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्ष, राजकीय नेते आपापल्या मतदारसंघात दौरे प्रचार करीत असल्याचं दिसून येत आहे. मंत्री दिलीप वळसे पाटील हे आंबेगाव दौऱ्यावर होते. वळसे पाटलांच्या सभेत कार्यकर्त्यांनी शरद पवार झिंदाबादच्या घोषणा दिल्या होत्या. त्यानंतर दिलीप वळसे पाटलांनी भाषण थांबवल्याचं दिसून आलं. राष्ट्रवादी पक्ष फोडून ajit pawar यांनी भाजपसोबत जाणं पसंत केलं. तिकडे गेल्यावर अपेक्षेप्रमाणे ते उपमुख्यमंत्री देखील बनले. आपण राज्याच्या विकासासाठी भाजपसोबत गेलो असे सांगून ajit pawar यांनी जनतेला खुले पत्र लिहिले असले तरी त्या पत्रावर जनतेतून प्रतिकूल प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. सोशल मीडियावर तर त्या पत्राची खिल्ली उडवण्यात आली आहे. 70,000 कोटींचा सिंचन घोटाळा लपवण्यासाठी भाजपसोबत गेला आणि आता अशी पत्र लिहिता कशाला, असे सवाल देखील सोशल मीडियावरून विचारले जाऊ लागले आहेत. राष्ट्रवादी फोडून आपल्याच काकांना दगा दिल्याबद्दल जनमानसात प्रतिक्रिया उमटत असताना शरद पवार यांचे समर्थक मात्र वाढले आहेत. शरद पवार यांना गरज पडली, शरद पवार यांना याची गरज नसली तरी प्रचंड सहानुभूती त्यांना मिळताना दिसत आहे. तर दुसरीकडे ajit pawar आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांना वेगळी वागणूक मिळत असल्याचे दिसू लागले आहे. पाबळ येथे ajit pawar गटाचे मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या भाषणादरम्यान उपस्थित लोकांनी शरद पवार यांच्या नावाने घोषणाबाजी केली. यामुळे कार्यक्रमात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मुख्यमंत्री ajit pawar यांची पुण्यात कालवा संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला पुणे शहर तसेच पुणे जिल्ह्याचे सर्व आघाडीचे नेते उपस्थित होते. पाणी संदर्भात महत्त्वाची बैठक पार पडल्यानंतर दिलीप वळसे पाटील हे त्यांच्या नियोजित दौऱ्यानुसार पाबळ येथे बैलगाड्या शर्यतीसाठी पोहोचले होते. यावेळी दिलीप वळसे पाटील यांच्या सभेत गोंधळ झाला. वास्तविक दिलीप वळसे पाटील हे शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे होते आणि शरद पवार यांनी वळसे पाटलांना मंत्रिपद, सत्ता, विविध पदं असं सगळं सगळं काही दिलेलं होतं. पण त्यांनी देखील शरद पवार यांच्याशी बेईमानी केली. सत्तेसाठी त्यांनी शरद पवार यांना मोठा दगा दिला. शरद पवार यांनी बोलून दाखवले नसले तरी वळसे पाटलांचा दगा त्यांना मनात भलताच टोचला असणार आहे. परंतु शरद पवार यांना सोडणे कितपत महागात पडू शकते हे त्यांच्यासह अनेकांना निवडणुकीच्या वेळी दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दिलीप वळसे पाटील यांना तर ही सलामी मिळाली देखील आहे.
आंबेगाव येथे दिलीप वळसे पाटील यांचा दौरा होता. वळसे पाटील यांनी यावेळी जनतेला संबोधित केलं. शेतीला आणि पिण्यासाठी लागणाऱ्या पाण्यासंदर्भात दिलीप वळसे पाटील हे भाषणादरम्यान बोलतच होते. त्यावेळी पाबळ येथील उपस्थित लोकांनी शरद पवार यांच्या नावाची घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर वळसे पाटील यांच्या भर सभेत एकच गोंधळ उडाला. त्यानंतर पाटील यांना भाषण थांबवावं लागलं. राष्ट्रवादी फुटीनंतर ajit pawar गट आणि शरद पवार गट यांच्यात संघर्ष पाहायला मिळत आहे. अशातच ajit pawar गटाचे नेते राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील पाबळ येथे कार्यक्रमाच्या निमित्तानं गेले होते. त्यावेळी त्यांचं भाषण सुरू असतानाच उपस्थित नागरिकांकडून शरद पवार झिंदाबाद, शरद पवार झिंदाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी सभास्थळी गोंधळ उडाला. अर्थातच ajit pawar गटाची सभा आणि शरद पवार यांच्या घोषणा. यावेळी दिलीप वळसे पाटील यांना शरद पवार यांच्यावर आपले प्रेम असल्याचे सांगून लोकांना शांत करण्याचा प्रयत्न करावा लागला. जेवढे प्रेम तुमचं शरद पवार यांच्यावर आहे तेवढंच प्रेम माझं देखील आहे. मी तर 40 वर्षे त्यांच्यासोबत काम केलंय, पण काही राजकीय परिस्थिती असतात ज्यामुळं असे निर्णय घ्यावे लागतात. हे काही राजकीय व्यासपीठ नाही आणि मी काही त्यावर बोलणार नाही असे वळसे पाटील म्हणाले असले तरी शरद पवार यांच्या जादुई प्रभावाची झलक मात्र दिसून आली. सध्या लोकसभा निवडणुका जवळ आली आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांनी स्वतः लक्ष घालायला सुरुवात केली आहे. अमोल कोल्हे हे शरद पवार यांच्यासोबत राहिले आहेत, त्यामुळे शरद पवारांसाठी सुद्धा शिरूर लोकसभेची जागा निवडून आणणं हे प्रतिष्ठेचं बनलेलं आहे. याबाबत स्वतः शरद पवार यांनी मंचर येथे एक सभा घेतली आहे. त्याचाच परिणाम येथे दिसला आहे का अशी स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा आहे. पाणी प्रश्नासंदर्भात अनेक गावचे शेतकरी नाराज असल्याचं तिथल्या स्थानिक नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे, बोलणं सुरू आहे. यामुळे शरद पवार यांच्या नावाने घोषणा करण्यात आल्याचेही बोलले जात आहे. या घटनेमुळे आगामी निवडणुकामध्ये वळसे पाटील यांना फटका भोगावा लागणार आहे का अशी देखील राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. मंत्री असलेले दिलीप वळसे पाटील यांनी भाषण सुरू केलं आणि तेव्हा ही घोषणाबाजी सुरू झाली. असे प्रकार जर राज्यात अनेक ठिकाणी दिसण्याची शक्यता असून शरद पवार यांच्या पक्षाच्या विजयाची ही नांदी देखील मानली जात आहे. सोशल मीडियावर जे चित्र दिसत आहे तेच चित्र इथं प्रत्यक्षात दिसून आलं. अशीच परिस्थिती सगळीकडे होऊ लागली तर ajit pawar गटाचे भवितव्य कठीण आहे हे वेगळे सांगायला नकोच. कुणाच्या गटाची सरशी होईल, तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा, लाईक शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.